बीडचे जिल्हाधिकारी दीपा मुधो मुंढे यांनी मतमोजणी केंद्रावरती जाऊन आढावा घेतला बीडमधील शासकीय तंत्र निकेतन महाविद्यालयाच्या परिसरामध्ये मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे त्याची सगळी तयारी प्रशासनाकडून पूर्ण करण्यात आली आहे अशी माहिती दी। जिल्हाधिकारी दीपा मुधो यांनी माध्यमांशी बोलताना मतमोजणी होणार आहे सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी आणि एजंट्स त्यांचे पण त्यांनाही निरोप गेलेला आहेत पूर्णपणे तयारी झालेली आहे सहा वेगवेगळ्या मतमोजणी हॉलमध्ये मतमोजणी होणार आहे सहा विधानसभा मतदारसंघाचा आणि एक स्वतंत्र पोस्टल बॅलेट काउंटिंगची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे आतापर्यंत साडेचार हजार पोस्टल बॅलेटशी रिसीव या ठिकाणी झालेला आहे सकाळी शार्प आठ वाजता पस पोस्टल मतमोजणी सुरू होते आणि नंतर ॲक्च्युअल ई व्ही एम मशीनचे काउंटिंग सुरू असणार आहे थ्री लेयर सिक्युरिटी सिस्टम असणार आहे त्याच्यामध्ये पहिलं जे जे कोर जे मतमोजणीचे जे बिल्डिंग आहे ते सी आर पी एफ मॅन करतं त्यांच्या सिक्युरिटीनुसार ते चालतं नंतर गेटवर जे फ्रिस्किंग आहे ते आणि परिसर ते एस आर पी एफ कंट्रोल्ड आहे आणि आउटर पॅरीमीटरमध्ये स्टेट पुलिसची कंट्रोल असणार आहे तिथून ते सगळे आय कार्ड्स वगैरे चेक करून ते आतमध्ये पाठवणार आणि सेकंड लेअरमध्ये सगळे फ्रिस्किंग होऊन ज्या लोकांकडं पास आहे फक्त त्याच लोकांना आतमध्ये प्रवेश असणार आहे आणि कुणालाही मोबाईल अलाउड नाही अशा एक स्ट्रिक्ट बंदोबस्तामध्ये आणि कम्प्लिटली सी सी टी व्ही कव्हरेजमध्ये या सगळ्या प्रक्रिया होणार असून सगळ्या प्रकारची तयारी जिल्हा प्रशासनाने केलेली आहे कारवाई कोणावरती झालेली आहे का केलेली आहे का त्या लॉ uh, अँड ऑर्डरच्या uh, दृष्टिकोनातून uh, जिल्हा प्रशासनाने मनाई आदेश लागू केलेला आहे uh, तसेच कंप्लीटली uh, हा व्हिडिओ कवरेज सी सी टी व्हीच्या निगराणीखाली असणार आहे uh, फक्त uh, काउंटिंग परिसरच नाही इवन बाहेरच्या परिसरसुद्धा कुठल्याही प्रकारचे गोंधळ होता कामा नाही या पद्धतीच्या स्ट्रिक्ट uh, uh, व्हिजिलन्समध्ये सगळे यंत्रणांना सजग ठेवलेलं आहे कुठल्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडणार नाही या दृष्टिकोनातून जिल्हा प्रशासन काम करत आहे मॅडम बंदी घातलेली काय नेमकं कारण आहे विजय मिरवणुकीवर जनरली काय असतो की मिरवणुका म्हटल्यानंतर एकदम ग्रँड सेलिब्रेशनच असतो आपलं जे काही हे असतो आनंद असतो ते वे वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा साजरा होऊ शकतं अननेसेसरी कुठल्याही घटकामध्ये असंतोष पसरविणार नाही या दृष्टिकोनातून प्रशासन त्या पद्धतीच्या निर्देश दिलेले नाही बीडमध्ये सध्या दोन जाती आमने सामने आलेले आहेत गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून बघतोय एकमेकावर बहिष्कार घालण्याची भाषा होणार अशा पद्धतीने चार तारखेला निकाल आहे तुम्ही काय दोन्ही समाजाला आवाहन करा समाजामध्ये तेढ निर्माण आता काही आपल्याला त्याच्यावर बोलता येणार नाही बिकॉज आता आता कुठल्याही प्रकारच्या तसं हे नाही आहे एका गावाने गावाच्या लोकांनी असं ते पोस्ट केलं होतं परंतु त्या त्याच्या सीमितच राहून ते बंद झालेलं आहे आता कुठल्याही प्रकारच्या डिफरन्सेस नाही आहे आता सगळेजण एकमेकांना शेवटी सगळेजण असंच विचार करतात की गावामध्ये त्यांना सोबतच राहायचं आहे त्याच्यामुळे असं काही द्वेष निर्माण होणे या पद्धतीचे काय नाही तरीसुद्धा लोकांना आव्हान मला करायचं की सगळेजण एकमेकांच्या सोबत राहायचं आहे तर गावामध्ये डिफरन्सेस ऑफ ओपिनियन ठेवता कामा नाही सगळे जणांनी आनंदाने एकत्रित राहिलं तर नक्की कुठल्याही प्रकारचे लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम्स होणार नाही आणि असे होणार पण नाही असे खात्री जिल्हाधिकारी म्हणून मला आहे शेवटी सगळ्यांच्या मनामध्ये जे असतो की जे आमच्यासोबत असणारे लोक आहेत जे रोज असणारे लोक आहेत त्यांच्यासोबत ते निर्माण करून घेऊन काही उपयोग होत नसतं महाविकास आघाडीचे उमेदवार बलजंद सोनवणे यांचा पहिल्या दिवसापासून आक्षेप होता आता तुमचं त्यांच्याशी बोलणं काय झालेलं आहे काय सांगितलं आता उमेदवार इथं काउंटिंग हॉलचे अरेंजमेंट्स आणि तसंच काउंटिंगची प्रक्रिया कसं होणार आहे त्यानं त्याच्या बाबतीमध्ये आम्ही चर्चा केलेला आहे पोस्टल बॅलेटची काउंटिंगची व्यवस्था कशी का आहे इवन काउंटिंग हॉल मतमोजणीमध्ये मद ई व्ही एम मशीनच्या काउंटिंगच्या टेबलमध्ये जसं आपण किती लोकांना नेमलेलं आहे टॅब्युलेशन टीम्स किती आहेत आणि कुठल्या पद्धतीच्या राऊंड्स डिक्लेरेशन होणार आहे या संपूर्ण पद्धतीच्या